आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शनिवार आणि उद्या आलेली आहे माघ पौर्णिमा. तर या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण हा जर एक उपाय केला, म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून जर आंघोळ केल्या तर नक्कीच घरातील वाईट शक्ती, अडचणी, पितृदोष दूर होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील दूर होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने शुभ फळ मिळते अशी श्रद्धा आहे. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्याची पौर्णिमा ही अतिशय शुभ मानली जाते असे देखील मानले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये किंवा गंगाजलाने स्नान केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि अनेक पटीचे पुण्य प्राप्त होते. तर यंदा पौर्णिमा तिथी 2 दिवसांची असल्याने माघ पौर्णिमा कोणत्या दिवशी आहे याबाबत सर्वांना प्रश्न पडलेला आहे. तर माघी पौर्णिमा नेमकी तिथी, शुभ मुहूर्त आहे. तर माघी पौर्णिमा ही आज दुपारी म्हणजे 23 फेब्रुवारी रोजी 3 वाजून 36 वाजता सुरू होईल आणि 24 फेब्रुवारी रोजी म्हणजे उद्या संध्याकाळी 6 वाजून 34 वाजता संपेल. त्यामुळे माघ पौर्णिमा 24 फेब्रुवारी 2024 रोजी उदय तिथीनुसार साजरी केली जाणार आहे. तर हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला आपण जर अर्घ्य दिल्याने शुभ फळ मिळते. यासोबत माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी पोहोचतात असे देखील मानले जाते. या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो असं देखील म्हटलं जातं. तर बघा, आपल्याला उद्या माघ पौर्णिमा आहे, तर उद्या आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला आपल्या घरातील वाईट शक्ती, अडचणी, पितृदोष, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट व्हावेत त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर माघ महिन्याच्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी आपण जर गंगा स्नान किंवा दान पुण्याचे अत्यंत महत्त्व आहे. आपण हे जर केलं तर नक्कीच आपल्याला पुण्य प्राप्त होईल, त्यासाठी आपण करायचं आहे. तर बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही गोष्टी टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्या जे काही घराला वाईट दोष लागलेले आहे किंवा पितृदोष असतील किंवा दारिद्र्य आहे त्यातून मुक्तता होईल. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकायच्या आहे. मोठी व्यक्ती असो, लहान मुलं असो, आजारी व्यक्ती असो, या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकायच्या आहे. तर सर्वात पहिले आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, नाही तर गोमूत्र टाकायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. आपल्या घराला काही पितृदोष लागलेले असतील किंवा बाहेरच्या अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी काळे तीळ टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. घरात जे काही नकारात्मक शक्ती आहे, ज्या अडचणी आहे त्या दूर होतील, तर त्यासाठी आपल्याला ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळ करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकल्यानंतर आंघोळ करता वेळी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. आपल्या घरात छोटे मुलं किरकिर करत असतील, चिडचिडपणा करत असतील किंवा मोठी मुलं असतील, आजारी असतील, ऐकत नसतील, त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ घातली तर नक्कीच त्यांच्यासुद्धा ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि आपल्या घराला लागलेले दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल. तर उद्या माघी पौर्णिमा आहे, तर स्नान, दान आणि तर्पणाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर सकाळी आपण आंघोळ केल्यानंतर आपण सूर्याला तर्पण करायचं आहे. पाण्यामध्ये काळे तीळ, थोडं फूल आणि गंगाजल टाकून आपण सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ दिल्यानंतर आपण एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन किंवा आपल्या तिथे मंदिर असेल तर तिथे जाऊन काही दान केलं तरी चालेल. तर किंवा आपण एखाद्या गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकतो किंवा वस्त्रदान करायचं आहे किंवा तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य असेल ते केलं तरी चालेल. पण उद्या आवर्जून आंघोळीत तुम्ही जर तुम्हाला कुठे जाणं शक्य झाले नसेल तर तुम्ही घरी ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे आणि मग आंघोळ करायची आहे. तर नक्कीच तुमच्या जे काही घराला वाईट शक्ती, अडचणी असतील, पितृदोष असतील त्यातून मुक्तता होईल आणि आपल्या घराला जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल. तर त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.